अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे होणाऱ्या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित शतक महोत्सवी नाट्य संमेलनाला सुरुवात झाली आहे आणि यावेळी मराठी सिनेसृष्टीमधील अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
100वां अखिल भारतीय नाट्य Sammelan पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे. माझ्यासोबत गौरव मोरे आहेत. काय सांगाल, हे नाट्य Sammelan या ठिकाणी होत आहे, काय नेमक्या भावना आहेत?
खूप एक्सायटेड आहे आणि भारी वाटतंय. सगळे आपले मंडळी भेटत आहेत, सगळे आपले कलाकार भेटतात, मित्रमंडळी भेटत आहेत. 100वा वर्ष आहे आणि काय नाही, एन्जॉय करतोय. आणि 100वा सोहळा आता कायमस्वरूपी लक्षात राहील माझ्या की मी या सोहळ्याला आलो होतो आणि काय काय दरवर्षी येईन मी नक्की. मला वेळ मिळाली डेफिनेटली येईन मी. असेल इकडे तर मी संमेलनाला येईनच.
माझ्यासोबत महाराष्ट्रातला लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव आहे, आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम तुझं खूप खूप स्वागत news18 lokmat मध्ये. तू खास हा जो कुर्ता वेअर केलेला आहे, नेमकी काय खासियत आहे आणि का?
पहिले आहे पाहिजे, पहिले आहे पाहिजे. बेसिकली मला सगळेजण विचारतात, अनुभवाबद्दल विचारतायत, तर तिच्याबद्दल पहिल्यांदा तू विचारलंय. सायली नावाची माझी स्टायलिश आहे. सायली म्हणण्यापेक्षा बहिणीसारखीच आहे. आणि 100वां नाट्य Sammelan हे आम्हा कलाकारांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. तर तिने सांगितलं, दादा काहीतरी स्पेशल करूया. आणि मग तिने ना काही नाटकांची नावं, निवडक नाटकांची नावं घेतली. पण हे आमच्याकडून एक ट्रिब्यूट आहे नाट्य संमेलनासाठी, त्या दिग्गज कलाकारांसाठी, त्या दिग्दर्शकांसाठी. आणि हे खूप स्पेशल आहे आणि हे सगळं सायलीचं नियोजन आहे.
आता हे 100वां नाट्य Sammelan आहे, तुमच्या सोबतच ग्रामीण भागातील काही कलाकार देखील या ठिकाणी आलेले आहे. काय वाटतंय, काय भावना आहे?
नाही, म्हणजे भावना तर खूप चांगल्याच आहेत, पण 100वां नाट्य Sammelan होत आहे आणि आम्ही सगळ्या त्या गोष्टीचा भाग आहोत याचा आनंद आहे. कारण ही खूप मोठी गोष्ट होती. मध्यंतरी कोविडमुळे सगळं थांबलं होतं. नाट्य Sammelan 100वां म्हणजे 2-3 वर्ष तर आपण थांबलो होतो, पण पुन्हा एकदा त्या जोमाने जोशाने, म्हणजे फक्त नाट्यसृष्टीतले कलाकार नाही तर फक्त महागाव रसिकपेक्षा की कमाल आले. तर ही एक्साइटमेंट आहे ना, ही माझ्यासाठी खूप महत्वाची आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील सगळ्यात नावाजलेली नायिका म्हणजे Varsha Usgaonkar, त्या आज माझ्यासोबत आहेत. बघूयात. ताई, काय सांगाल, 100वां नाट्य Sammelan आहे, नेमका काय भावना आहे?
मला खूप आनंद होतोय, कारण माझं रंगभूमीवर मी पुन्हा एकदा पदार्पण केलं आहे. सारखं काहीतरी होतं या नाटकाच्या निमित्ताने. प्रशांत दामले याच्यात माझे सहकलाकार आहेत आणि तोच विद्यमान अध्यक्ष आहे मध्यवर्ती जो श्री शाखा आहे मुंबईची नाट्य परिषदेची, आणि त्याला हा मान मिळाला आहे. आणि 100वां म्हणजे खासच असतं, कारण 100 हा आकडा एक सेंचुरी झाली आहे आणि इतक्या वर्षांचा मराठी रंगभूमीचा इतका श्रीमंत असा इतिहास आहे. मी दरवर्षी म्हणजे जेव्हा जेव्हा नाट्य Sammelan होतं मी नेहमी आवर्जून उपस्थित राहते. आता 3 वर्षांचा काळ लोटला आहे, त्यामुळे 100वां हे जे नाट्य Sammelan 3 वर्षांमागे झालं असतं मला वाटतं ते आता यावर्षी सगळे वाट बघत होते.
आणि मुख्य म्हणजे हे 4-5 शहरांमध्ये होणार आहे, त्यामुळे सगळ्या त्या कलाकारांना, रत्नागिरीचे जे कलाकार आहेत किंवा बीडचे जे कलाकार आहेत, मराठवाड्याचे वगैरे, त्यांना इथे यायची गरज नाही, कारण तिथे सुद्धा हे नाट्य संमेलन मे महिन्यापर्यंत असं विभागून दिलेलं आहे. त्यामुळे हे फारच खास आहे आणि त्याचा उत्साह एक वेगळा आहे. नाट्य संमेलनाचा उत्साह असतो, पण हा एकदम द्विगुणित झालेला आहे.
तर आता माझ्यासोबत मराठी सिनेसृष्टीतील दोघीही ज्येष्ठ अभिनेते आहेत, Priya Berde आणि सुरेखा कुडची. मॅडम, काय सांगाल, 100रावं नाट्य संमेलन होतं, नेमका काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. एक अद्भुत आणि अद्वितीय सोहळा पाहायला मिळतो आहे. कलाकारांची पर्वणी आहे, तसंच रसिकांनाही पर्वणी आहे हे सगळं बघणं आणि वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत आणि खूप छान वाटतंय.
याच सोबत महाराष्ट्रातील विविध लोकसंस्कृतीचं सध्या दर्शन घडतंय, नेमकं काय भावना आहेत, काय सांगाल?
नाही, हे घडलंच पाहिजे, कारण लोकांपर्यंत त्या सगळ्या संस्कृती जी आहे आता, म्हणजे अगदी माझ्या मते आज उद्या 2 दिवसात कार्यक्रमसुद्धा तसे दाखवले जाणार आहेत. ते महाराष्ट्राचे आपल्याकडे खूप म्हणजे नुसतं लावणीच नाही, भारूड आहे, जोगवा आहे, तर असे असंख्य प्रकार आहेत डान्स नृत्याचे, ते सगळेच दाखवले जाणार आहेत जे लोकांपर्यंत पोहोचतील. मी स्वतः लावणी करत करत आज इतकी म्हणजे 15 वर्ष मी लावणी केली, त्यामुळे मी नक्कीच स्टेज खूप मिस करते आणि त्यामुळे रंगमंच आणि माझा अगदी नाटकाशी जरी संबंध नसला तरी एक नृत्याच्या उद्देशाने का होईना पण माझा नेहमीच संबंध आला होता आणि या गोष्टी मी खूप मिस करते आणि लोकांपर्यंत ही संस्कृती पोहोचलीच पाहिजे, त्यामुळे छान वाटते. आणि इथे येऊन तर आज मी नसते आले तर मी खूप मोठं म्हणजे म्हणतात ना एक चांगला चान्स माझ्याकडनं हुकला असता.
मराठी नाट्य संमेलन आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या ग्रामीण भागातील लोकसंस्कृतीचं दर्शन देखील घडतंय, नेमकं काय भावना?
सगळ्या पद्धतीचे कलाकार, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगमंचावरती काम करणारे कलाकार या निमित्ताने एकत्र येतात आणि त्या निमित्ताने जी देवाणघेवाण होते ती सगळ्यांनाच फार समृद्ध करणारी अशी असते. सो खूप आनंद होतोय की आज या संमेलनाचा एक भाग होता आलाय आम्हाला.
Thank you. Marathi Natya Sammelan आहे 100रावं, नेमकं काय भावना आहे? 3 वर्षांनी.
नक्कीच आनंदाची बाब आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे की 100रावं नाट्य संमेलन होतंय आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत.
या नाट्यदिंडीमध्ये अनेक मराठी अभिनेत्री अभिनेते सहभागी झाले होते. पिंपरी चिंचवडकरांची सकाळ ढोल ताशा लेझिम आणि जयघोषाच्या आवाजानं झाली आणि त्यात सकाळच्या वेळी अनेक लोककला जपणारे कलाकार देखील सहभागी झाले होते. Shivani Dhumal, news 18 Marathi, Pune.